नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दोन हजार तेवीस सोयाबीन व कापूस अनुदान या संदर्भात महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. सोया व कापूस अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यात आलेलं आहे, तर ते चौतीस जिल्हे कोणते आहे, तर त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. सोयाबीन व कापूस पिकासाठी अनुदान वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्याचे मेसेज काही शेतकऱ्यांना यायला सुरुवात झालेली आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यांमधील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी हे अनुदानासाठी पात्र आहेत. यासाठी चार हजार दोनशे कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले. हे अनुदान मिळवण्यासाठी अगोदर संमतीपत्र, त्यानंतर के वाय सी करणे गरजेचे आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी आता के वाय सीची गरज नाही, तर फक्त सोयाबीन व कापूस पिकाची ही सातबाऱ्यावरती नोंद असायला हवी एवढीच आवश्यकता सांगितलेली आहे. असं सांगितल्यामुळे हे अनुदान मिळणे सोपे झाले आहे. आत्तापर्यंत पात्र शेतकऱ्यांना डी बी टीद्वारे अनुदान मिळालेले आहेत, म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. तर हे अनुदान कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळण्यास सुरुवात झालेली आहे, वितरणास सुरुवात झालेली आहे, तर त्या जिल्ह्यांची आपण नावे पाहूयात. तर यामध्ये सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांनी यादीत असलेल्या पात्र जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहे. तर ह्या यादीत अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ असे पस्तीस जिल्हे समाविष्ट केलेले आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये अनुदान मिळणे चालू आहे, अनुदान वितरित करणे चालू आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.